तर हाय सगळ्यांना, कसे आहात सगळे? मस्त मजेत आणि आम्ही पण खूप छान आहे. हे बघा, आम्ही आवरले आज सकाळी. आजचे सकाळी सकाळी वाजले 10. तर आज आहे आपला श्रीरामपूरमधला पहिला दिवस. आम्ही चाललो आहे गावाला. चला आता औरंगाबादला. एक महिना झाला. तर काल पिऊचे पप्पा आले घ्यायला आम्हाला. तर मग आई म्हणत होती राहू द्या राहू द्या अजून थोडंसं, मग आम्हाला बरं लागूच तर, पण ते काय ऐकत नाही. तर चला म्हणलं आता मग जाऊ द्या. आम्ही आलो होतो 7 तारखेला, तर एक महिना झाला आहे आपल्याला येऊन. तर आज निघलो आहे, चालू आहे स्वयंपाक पाणी. आमचं पण आवरलं, आंघोळ्या झाल्या, धुणं झाले, कपडे वाळायला टाकले. म्हटलं चला पटकन आवरू. आणि पिल्लू पिऊ दादा कपडे घालून बसले. तुम्हाला मी दाखवते बॅक कॅमेरा घेऊन. चिकन घेऊन काय आणलं भैया?
फक्त पोराहो, तुम्ही शांत राहा. मला आणि माझ्या समाजाला
पिऊ दादा बसलाय कपडे घालून.
डाग लागन, खाली मान घालावं लागन असं वागू नका.
रेडी का?
माझी तुम्हाला मनापासून विनंती आहे, शांत
आज काय मग काय लावतोय?
क्रीम.
राहा.
काय झालं तुला?
इन्फेक्शन झालंय ना.
कशाचं?
ते असं गोल गोल आलंय ते फंगस.
चल आपलं.
हा, इकडे बघा पिल्लू कसं झालाय.
कधी
पिल्लू.
पिल्लूने पण नवे कपडे घातलेत, नवे कपडे घालून बसलाय. पिऊ दादा पण है ना पिऊ दादा?
तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही म्हणताय खूप आंदोलक मुंबईकडे यायला लागलेत आमच्याकडे म्हणा किंवा तुमच्या माहितीनुसार
मामा झोपेले, मामाची काय तब्येत बरोबर नाही आज.
हे कोण आहे?
मुंबईच्या बाहेर महाराष्ट्रातले मराठी मुंबईकडे यायला लागले तर
तो भैया.
ते पण पियुषच आहे.
मुंबईचे वेशीवरचे लोक
ते बी पियुषच आहे,
ते पण पियुष भैया नाही, तो टोपर नाव आहे.
त्यांना अडवलं इतके चतुर येत नाही कोणते मराठी.
पण आम्ही भैया म्हणतो ना. तुम्हाला येऊ नका म्हणलो होतं घ्यायला, आलेच.
तुम्हाला कोणत्या कोणत्या मराठ्याचे
तुमची बोली किती दिवस? किती?
किती दिवसाची होती?
8 दिवसाची होती.
येतात
किती?
8 दिवस राहील
शनिवार रविवार संपतात
नाही, आम्ही तुम्हाला 8 दिवस थोडं म्हणलो होतं.
मग.
आणि ते इतके दिसते
नाही नाही, 8 दिवसाची बोली होती ना, पण तिथून निघायचं टायमाला.
हा,
की सरकार म्हणते हे मुंबईकर हे
मग आता किती दिवस झाले?
मग एक महिना झाला.
आणि मराठी ते
एक महिना झाला ना. आज किती तारीख आहे? 1 तारीख आहे, 2 आहे का?
दोन
काहीच ओळखायला येणार नाही.
1 तारीख आहे वाटतं.
दोन दोन.
नाही, 2 तारीख आहे ना?
आणि सोमवारच्या नंतर तर मराठा समाजाचं
2 तारीख. 5 तारीख एक महिना होईल का तुम्हाला?
पण त्याला बरं नाही ना.
त्यांच्या स्वतः
पण बरं लागूच तर राहायचं, राहून द्यायचं होतं ना.
चुकीमुळे
हे बघा आई कशी बोलते.
हा,
आणि
बरं नाही काय नाही पोराला.
बोकड्या देवा ना, बोकड्या देवा.
वापस येऊ कधी? वापस येणार आहे का आता?
बोकड्याला बोकड्या.
डबल डबल बोकड्याला येऊ आम्ही आता कधी?
पण तुमच्या संग बोलायचं असलं का आधी पाणी प्यावं लागतं, मग बोलावं.
बरं लागून तर राहिले असते तर दुखणं आम्हाला समजत नव्हतं लेकरा बाळा.
तर मी आलो आता पिऊला कपडे घ्यायला, पिल्ल्याला कपडे घ्यायचे होते. तर श्रीरामपूरचं फेमस आहे कृष्णा कलेक्शन म्हणून. तिथून पिल्ल्याला कपडे नाही, कपडे घ्यायचे ते मामाला. घेतले का?
बघू दे. ए मागे सरक. इकडे कोण झोपलंय? इकडे कोण आहे? इकडे कोणाचा पोरग आहे? इथे तीन तीन कपडे घ्यायला आलतो. असं नाही करू.
हा घ्यायचा का लालवाला?
काय लालवाला? हा लालवाला पाहिला आहे का? काय काय करतंय पिल्लू? पिल्लू काय करतंय? पिल्लू काय करतंय? <laughs> कपडे घ्यायचे ना? <laughs> कपडे घ्यायचे दादाला. चला.
पप्पा गेलेत मध्ये, आम्हाला विटर घ्यायचे, त्यांनी विटर जाळून टाकलंय. ते म्हणले इथूनच घेऊ आपण. ते दुकानात गेलेत. पिल्लू माझ्याजवळ, आम्ही बुद्ध पाठीमागे. चला आता आज आहे श्रीरामपूर मधला लास्ट दिवस. आम्ही रोज फिरायला यायचो आहे ना पिल्लू आपण? पिल्लू भैयाला घेऊन यायचो आम्ही रोज. तर आज आपला यायला लास्ट दिवस श्रीरामपूरमध्ये. आता जाऊलोय आपण औरंगाबादला, भेटू आता. आता कधी येऊ काय येऊ काही माहिती नाही आम्हाला. आम्ही डबल कधी येणार आहेत आता. आम्हाला झालं ते 2-2.5 वर्ष झालं ते यायला. काय चालू आहे काय चांगलं आहे का?
हे होतं का? हेच होतं का ते?
असं नाही ते, हा असंच आहे, खोलून पहा ना.
हे दुसरं दाखल होतं.
हे तुम्ही का काढा, मी पाहत दाखवते ना. चला तर का निघून.
येस येस चांगलं लवकर दाबतो ना?
हा याचे 200 2.5, हा
आज शेगडून पाणी दाबत नाही लवकर. किती लिहिलं त्यांनी?
220 ला का काय दिलं ना, 230 ला.
लागेल ना आपल्याला.
जा ना तुम्ही, मी येते ना घेऊन. चला क्यूआर बी करायचं आहे आणि हिडो बी चालू आहे आपला. ते चालले. घेतलं का?
हे आले, टेम्पो आलाय आमचा बाबाचा, दगडू बाबाचा. तर आम्ही चाललोय आता.
तिथे घ्यालो आपण तुळशीला
चलो चलो क्या
या तुळशीला या दरवाजाला
दरवाजा लावून तुळशीला जाऊ दे.
चलो संभाजीनगर. मम्मी हाय.
दरवाजा लावली.
कुणाला तुळशीला लाव, दरवाजाला लाव.
नाही हो
मामी
तुळशीला लावा दरवाजा.
मा, चलो संभाजीनगर.
चलो
हा चला संभाजीनगर. गडबड झाली, बापाला बोललं फोन करू करू या
लय गडबड झाली मा.
म्या नाही बोलिलं,
या. तिथं काय होतं काय माहिती, तिथं करमत नव्हतं, खायला नव्हतं.
तेच आले, त्यांनी बोलिलं, ते तिकून ऐकत नव्हते.
होय,
खरंच नाही बोललं म्या.
खायला नव्हतं.
त्यांनी बोलिलं ते गंधूच्या बापाला सांगितलं, पप्पा राहू द्या, डबल यायला लागणार.
आता कोण येणार आहे दिवाळी शिवले यायचंय का? यायचंय.
पप्पा हाय.
हाय.
चलो घेऊ चार्जर बी घेतलं. चला आवरा तुम्ही, चला आता पुढं. ते चालले गाडीमध्ये. चला पिल्लू, चलो पिल्लू शेठ भैया.
बाहेर जा घेऊन, बाहेर जाय रे. वा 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 वा.
काय संभाजीनगर है बघो, ये देखो मैं झोपके ब्लॉक कर रहा है. चला गाईज, आम्ही चाललोय आता. सगळे इमोशनल झाले बघा.
संभाजीनगरला. ही रडती, पिल्ला रडतोय, पिऊ रडतोय.
सगळे इमोशनल झाले आता. मी नाही रडत आहे.
नाही.
I am not crying.
आम्ही चाललोय आता बघा आमच्या आमच्या गावाला. आम्ही का आता 2 वर्ष काही येत नाही श्रीरामपूरला.
वापिस 2026 मध्ये येऊ आता.
हा, 2026 मध्ये येऊ.
पिल्लू पडले गपचीप. काय का चिक्कू, पिल्लू झोपी ना आता. तोंड पाय.
तुला
<laughs> उद्या पाणी येईन वाटतं.
लक्ष्मी नारायण हॉटेल
हा, ते पाहिजे ना.
होय, उद्या पाणी येईन का?
पाहिले का? उद्या नाही, परवा आहे.
उद्या बुधवार आहे ना? गुरुवारी येत आहे.
गुरुवारी पाणी.
एक दिवस वाढला का?
हा, गुरुवारी पाणी आहे.
चला मग, बस करायचंय का अजून पुढं का घरी गेल्यावर करायचं आता?
घरी गेल्यावर, घरी पण.
मधी मधी थांबा ना पुढं.
चहा पाणी प्यायला करू थोडं.
अगदी कुठं थांबती.
आलोय घरी ब्रिजवाडीमध्ये. बघा आपला पसारा आलाय आता थोड्या थोडं.
पप्पा गेले गाडी आणायला.
पिवचे पप्पा उतरले होते गाडी घ्यायला.
नवीन स्टार.
तिथं हॉटेलला गाडी लावली होती. आपली कांद्याची गोणी, पिशव्या, बॅगी, पसारा पाहिला किती सोबत. चला मग बाय, भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये लवकरच आपण.
घरात गेल्यावर आहे.
घरात गेलो नाही,
मग दुसऱ्या.
भेटू लवकर दुसऱ्या ब्लॉगमध्ये. चला सबस्क्राईब करा, फॉलो करा चॅनलला, शेअर करा, लाईक करा. आणि ब्लॉग नसन आवडला तरी पण आवडून घ्या आणि पहा.
आलो बाबा होम टूम मध्ये.
होम.